पलीकडे जा रे.
ए मयूर,
अरे पलीकडे तू बाजूला जा. अरे चहा येथा आम्ही पिली, आम्ही केली.
आपली चाय आपुली चहा आहे पहिलेपासून.
अरे गाईचं दूध होय ना, तू काय दूध होय काय?
तुला मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण या ठिकाणी आलो आणि आता नवीन वर्ष चालू आहे भावांनो. नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आता हे पहा, मेवण्याला म्हणलो मी मला चहा पियाचा म्हणलो आणि त्याला म्हणलो म्हशीचं दूध आपल्याला चालणार नाही, आपल्याला गाईच्या दुधाची चहा पाहिजे. मग मेवना गेला गाईचं दूध काढायला. मेवना गायचा दूध काढत होता आणि तोपर्यंत मी जराशी तुम्हाला बोला म्हणलो. आणि हे इकडे पहा, आपल्या मेवण्याचा मित्र होय, हे मोबाईलमध्ये बिझी आहे. तर भावांनो, आता खरं सांगायचं म्हणजे मेवना चहा करणार आहे, आपण चहा पिणार आहोत आणि चहा पिण्यानं आपण घरी जाणार आहोत. तुम्हाला मेवण्याकडे नेतो. मेवण्यानं चूल पेटवली आणि चुलीवर ठेवलं पातेला आणि पातेल्यात टाकलं दूध आणि आता चहाच्या तयारीला लागला. चला तर आपण मेवण्याकडे जाऊया.
आता
हे पहा, असा मेवना असला तर भावांनो तुम्हाला ताणच नाही चहा पियाला, एकदम असा भारी चहा करते भावांनो.
नाही नाही नाही. मग
हे पहा भावांनो, चूल पेटवणं चालू आहे. आता हे चहा फर्स्ट क्लास चहा पिणार आहोत भावांनो.
आपण सोयरो दूध दूध होय पाहिजे, दूध दूध करतात.
हे दूध,
आता पेटवतात पा, एकाच मिनिटात चहा करतात ते.
चहाची तयारी चालू आहे. असं खटपट चहा भावनो, नवीन वर्षाचा नवीन चहा, नवीन काहीतरी आपल्याला बघाय इकडं भारी.
हा हा पाठवा.
हे पातेला ठेवलं म्हणून काय काय टाकलं त्याच्यामध्ये
काजू बदाम इसमें.
चहा काजू बदाम चहा आहे, बिस्किट आहे. कुठं आहे?
असं.
पतंजली पुढं आणलेला आहे. साखरपट्टी टाका बरं, तुम्ही साखरपट्टी टाकून घ्या.
तुमचा तुमचा
आम्हाला कळत नाही ना हो, ते तुमचं तुम्हाला माहित राहते नाही, आम्हाला कळत नाही, तुमचं तुम्ही टाकून घ्या. आम्ही काय नवीन माणसं आहे, घ्या घ्या.
टाका तुम्ही.
नंबर एक चहा होणार आहे, तुम्ही गडबड करू नका, काय घाई करू नका, गर्दी नका करू. एक नंबर चहा होणार. एका मिनिटात चहा खतखत उकळून तोंडाला डायरेक्ट. असा आमचा माणूस आहे चहा करणार बरोबर. हे आप्पा
हे बघा भावनो, हे साखर टाकली बघा. पत्ती कुठं आहे?
पती त्याच्यातच आहे, आम्ही चक मिसळून ठेवत असतो एका जागी.
<laughs> भावनो, साखर कोणी खाऊ नाही म्हणून त्याच्यामध्ये पत्ती टाकून ठेवली मेवण्याने.
ते
एवढा हुशार तर मेवना आहे पा.
मेवना कसा आहे, मेवण्याला चक माणसं तर माहित आहे कशी आहात काय नाही. ते पुढचा माणूस आहे ते चक साखर खाऊन घेते म्हणून ते ना पत्ती मिसळून आणली आधी.
<laughs> आता मेवण्याला जरासं जाळ लावू लागतो मी, कारण मेवण्याला जरासं एक अर्धा कप मेवना जास्त चहा देते आपल्याला. <laughs>
चहा गाळून घ्या, चहा
हे भावनो, पत्ती आहे का बघू लागला मेवना इकडे अजून जराशी.
चहा गाळून घ्या ना.
आटपली.
बाई चहा पोद्याचा तुला चहा नाही काय नाही.
आपण चहा कोणाला देत नाही.
पलीकडे जा रे.
ए मयूर,
अरे पलीकडे तू बाजूला जा. अरे चहा येथा आम्ही पिली, आम्ही केली.
आपली चाय आपुली चहा आहे पहिलेपासून.
अरे गाईचं दूध होय ना, तू काय दूध होय काय?
तुला म्हशीचं होय 72,000 ते गाय तरी किस
गाईचं दूध होय. कोणाचं हो गाईचं दूध होय का?
हा गायचं होय.
गायचं. बाय तू चल चल आबे चल.
नाही नाही माझी
म्हशीचं कसं काय म्हणला तू गाईचं दूध होय? राहू दे, चहा राहू दे रे.
ए भावनो, चहा झाला, अजून एक कप घे.
नाही
भावनो नंबर एक चहा बघा भावनो, किती भारी चहा दिसायला बघा. आपल्या मेवण्याने केलेला बरं, लक्षात ठेवा आपला मेवना होय.
आपला आचारी माणूस आहे मेवना म्हणजे.
हे बघा
कसा आहे आपला सोबती? सोबती आपला कसा आहे?
भारी भारी.
एक नंबर सोबती आहे की नाही?
हे भावनो, हे दोघं मित्र आहेत, लई भारी आहेत हे दोघं जण.
आपला काळाच हात लावायची गरज नाही, आपला सोबती असं काम करून देते डायरेक्ट चहा हातात.
हे बघा,
आता पा तुम्ही दाखवा दाखवा,
हा हे पहा भावनो, नंबर एक चहा, एकदम असा भारी, बिना पाण्याचा गाईच्या दुधाचा चहा.
डायरेक्ट हातात चहा ठेवून ठेवून
हे पहा
एकदम हातात डायरेक्ट चहा हातात.
झालं.
एकच नंबर चहा झाला, एकच नंबर.
म्हशी दूध आहे म्हशीचं.
म्हशीच्या दुधाचं नाव गाईच्या दुधाचं, प्युअर गाईच्या दुधाचा चहा होय.
शेतकरी माणसाचा चहा काय तर कुठे माहिती.
लय सुपर चहा.
हे साखर आणली बाबा, मला कमी दिला चहा, त्याला भरून घेतला पा.
अबे माझ्या तो जास्त घेतलास मला जराशी आहे होय.
अबे कमी दिला मला चहा, मी साखर आणली, पत्ती आणली, समजा टाकलं.
होय भिवाटली फी आहे.
गाईच्या दुधात चहा होय, माझं दूध टाकलं माया गाईचं आणि याची मसाल्याचं दूध काढलंच नाही आणि वगैरे सोलं नाही, मात्र माझ्याच म्हशीचं दूध आहे म्हणजे पा, मला कमी दिली चहा.
नाही म्हशीचं जे आपली मसाले भारी मसाले भारी आहे आपली. आपली चहा किती झाली?
हा आपली होय आपली.
हा, पत्ती मई होती साखर असती जर.
हा साखर नाही, साखर होय आपली.
हम्म.
有人。